नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. Aamhi khandaskar चॅनलवर तुमचं स्वागत. तर आज व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की की आज आमची ते बिर्याणी बनवायची ना, चिकन बिर्याणी, भरपूर महिन्यातून. मागे मी बनवली होती, तुम्ही ती व्हिडिओ तर पाहिली असेलच. आज आमचे कारभारी स्वतःहून बोललेत, आज मी तुझ्यासाठी चिकन बिर्याणी बनवतो. तर म्हटलं ठीक आहे, बनवा मग. तर आता त्याची तयारी चालू आहे आणि मी आज खूप खुश आहे, कारण की मला आयती बिर्याणी, आयतं जेवण बनवून भेटणार ना, त्यासाठी. तर रात्रीच्या जेवणाला बिर्याणी बनवायची, तर मग संध्याकाळपासूनच सुरुवात केली. रेसिपी तर सोपी असते, पण ती प्रोसेस जरा जास्तच मोठी असते ना, त्यामुळे मग वेळ लागतो. आता हे बनवणार आहेत म्हटलं तरी त्यातलं पन्नास टक्के काम तर माझंच असतं ना अर्धं. तर मी नेहमी सांगतच असते की नॉनव्हेज खूप छान बनवतात, तर ते खरंच खूप छान बनवतात आणि आणि बिर्याणी तर एक नंबरच बनवतात. पण जेवण छान बनवतात म्हणून असं नाही सारखं सारखं बनवतात, त्यांना खूप मस्का लावायला लागतो, बनवा बनवा, तेव्हा कुठेतरी बनवायला तयार होतात. पण आज स्वतःहून बोललेत की आज बनवू म्हणून, तर मग आज बनवायचे. तर चला आपण किचनमध्ये जाऊया. आणि याची काही एवढी फुल रेसिपी नाही दाखवणार आम्ही, जेवढी हो थोडं थोडं शॉर्ट दाखवू. बिर्याणीची तयारी चालू आहे. मस्त अशी चिकन बिर्याणी बनवायची आणि माझे मिस्टर स्वतः बनवणार आहेत. खूप खास माझ्यासाठी. मी बनवली तर ते दोन घास जास्त जेवतील, त्याही बनवली तर मी दोन घास जास्त जेवेल ना. कधीतरी मी पण दोन घास जास्त जेवा ना. मुखडा दिखा दो. बिर्याणीच्या पॅकेटचा वास एवढा भारी असतो ना मसाल्याचा, हा हा माझा तोच जाम आवडतो. डबल पॅकेट नसतो त्यामध्ये. आता आत्ता बिर्याणीची क्वांटिटी आमच्या कमी आहे, कारण की आता त्यावेळी किती झालती, एक एक अडीच किलो झालती. आत्ता अर्धा किलो चिकन आणि अर्धा किलो राईस, म्हणजे एक किलो आणि थोडंफार साईज सव्वा किलोच्या आसपास होणार. मग बघू, आम्हाला जमलं तर आम्ही बिर्याणीच्या रेसिपीची लिंक तुम्हाला देऊ व्हिडिओमध्ये.
इसमें अभी तेल डाला.
चिकन मॅरिनेट करत ठेवलंय आणि आता राईस शिजवायचे, त्याची प्रोसेस. तेल टाकलं आणि खडे मसाले घेतलेत, अख्खा मसाला आणि हा आम्ही घरी वाळवलेला
कावळ्याचा पाय.
तमालपत्र, ताजाच आहे अजून, नीट वाळला पण नाही.
चवीनुसार. कसं मस्त दिसतंय ना. राईस पण मस्तपैकी अर्धा तास भिजत ठेवला होता. आता बिर्याणी तांदूळ टाकला आहे गरम पाण्यामध्ये.
चला बघ आपला आता राईस शिजून एक नंबर.
शेफ म्हणतात माझा चेहरा दाखवू नको.
दाढी मुशी वाढले ना.
मस्त आपले दहा पाच ते दहा मिनिटामध्ये राईस शिजून झालाय आणि आता परातीमध्ये घेतलाय काढून. जाली पण आहे, पण ती जाली व माळ्यावर आहे ना, मग मी काढली नाही. काय नाही, हे पण वाळणार.
लाईट गेलेली लिफ्ट बंद आहे आमची. भाई
आता आमच्या भाग्याला हे व्हाईट व्हाईट राईस पाहिजे. बाबू तो पूर्णपणे शिजलेला नसतो, थोडा सत्तर नॉर्मल कच्चा असतो ना, सत्तर टक्के शिजून घेतलेला असतो, नंतर मग तो तीस टक्के बिर्याणीमध्ये शिजणार किंवा पन्नास टक्के शिजून घ्यायचा.
कच्चा आहे.
सर्व याच्यामध्ये राईस काढून घ्यायचे. बाय आज बिर्याणी कोण बनवतंय? हा, आता ग्रेव्हीची तयारी चालू आहे. बोला तुम्ही, काही बोलतच नाही.
डोळ्याला माझ्या पाणी आला कांद्याचा.
काय सांगायचं, चक्क माझा नवरा रडतय बाबा. दाखवू दाखवू चक्क कांद्याने तुम्हाला रडवले बघा, कांद्याच्या ताकद आहे. आता मस्त अशी ग्रेव्ही तयार करायची. राईस पण थंड झालाय. हा सेम असाच कलर मी बनवला तेव्हा आलेला हो का बिर्याणीला. चिकन पण टाकून घेतला. हा, आणि आता बोलतात व्हिडिओ चालू नाही केली. कसं मस्त कलर आले नाही ते तेल कसं दिसते. वा ओ छानच कलर आले हा, एक नंबर. आहा काय भारी सुगंध सुटला आहे. कसा मस्त कलर आलाय. मोबाईल पडेल नाही तो टोपामध्ये. त्याला आता दम द्यायचे ना, आणि आता राईस त्यामध्ये टाकायची आणि थोडं त्यावर कलर पण टाकायचे, कारण कलर आता आणलेत ना. ओहो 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 ओहो, स्टार फुल स्टार फुल स्टार फुल. आता जास्त काही लेअर देत नाही कारण क्वांटिटी कमी आहे ना, त्यामुळे एकदमच टाकायची. मागच्या वेळेला बनवली होती तेव्हा मी लेअर दिले होते, कारण की तेव्हा खूपच होती ना. ही आम्ही कमी क्वांटिटीमध्ये बनवली. पण काय सांगू तुम्हाला, शिली बिर्याणी खायला भारी वाटते. म्हणजे ताजी खायला तर भारीच वाटते, पण शिली पण खायला मस्त लागते.
म्हणून मी आज जेवणारच नाही, मी उद्या सकाळी जेवायला आहे.
<laughs> आणि हे दोन कलर आणलेत, ऑरेंज आहे आणि ग्रेड नाही, ऑरेंज रेड आणि ग्रीन.
अगं ग ग वाफच आली डायरेक्ट. हे पहा, मस्त अशी आमची बिर्याणी बनवून झाली. वरून कोथिंबीर पण टाकले आणि ही बाजूला आहे ती आमच्या भाग्याने खाल्ली ना, त्यामुळे. कशी झाले भाग्या?
मस्त ताबडतोब.
ताबडतोब झाली. ते तुझ्यासाठी ताबडतोब झाली. टेस्ट कशी आहे मग?
मस्त कडक घात.
कडक घास चमच्यात घेतले, बोलते मला आज चमच्यात घ्यायचे म्हणून ना. असू दे ना, तशी नाही चमच्यात नाही घेत ना बाबू. मस्त झाले ना? कुणी बनवली?
कडक.
कुणी बनवली मग?
तुमने.
बाबाने.
हा हा पप्पानी माझ्या.
हे लुडो, तुला वास लागला बाबू, जेवतो का तू? लुडोचा टमी फुगलेला आहे, त्यामुळे लुडो मस्त झोपतोय ना लुड्या. लाडू पाहिजे होता नाव त्याचा ठेवला काय लाडू. बिर्याणीचं आमचं शेफ बघूया
आणि ते आहे आमचं.
जेवायला घेतले. आता काय तुम्हाला विचार, तुम्ही बनवले म्हणजे तुम्ही तुमची तारीफ करणारच ना.
हा, तुम्ही सांगा एक नंबर झाले, सांगा. थोडं जेवायचं बाबू.
मग कशी झाली?
एक नंबर.
स्वतःच स्वतः कौतुक करणारच नाही का, पण चांगलीच झाली असेल. चांगलेच बनवता तुम्ही. धन्यवाद हा बनवण्यासाठी. मी मला पण जेवणाचं ताट वाढून घेतलंय. कसं भारी दिसतंय ना जेवणाचं ताट, एकदम हॉटेल स्टाईल बिर्याणी दिसते. पण हॉटेलपेक्षा घरी बनवलेली परवडते. क्वांटिटी आणि क्वालिटी जास्त. या मंडळी जेवायला, आता आम्ही जेवायला तर बसलोय. बिर्याणी तर एकदम टेम्पटिंग दिसते आणि मस्त अशी झाली, टेस्ट एक नंबरच झाली. तर चला मग मंडळी, ही व्हिडिओ तुम्हाला जर आवडली असेल ना तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, तुमचे मिस्टर एखादी तुमच्या आवडीची रेसिपी बनवतात की नाही हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा, कारण माझ्या मिस्टरांनी तर बिर्याणी, चिकन बिर्याणी एक नंबरच बनवले. तर बाय बाय. चिकन बिर्याणी बनवली ना तर मग मी खुशच झाले, एक नंबरच झाली. पण दिसायला पण एवढी भारी झाली ना की पाहूनच पोट भरतंय. आणि सोबत कांदा पण घेतलाय. चिकन पण मस्त शिजलंय. एक घास तुमच्यासाठी. तर या जेवायला मंडळी.